दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ राज्यभर जोरदार आंदोलने सुरू आहेत. कुठे त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केलं जात आहे तर कुठे त्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात येत आहे. जितेंद्र आव्हाड यांनी एका आंदोलनादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टर फाडले होते. त्याच्या निषेधार्थ राज्यभर आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलने करण्यात येत आहे. त्यातच आता मंत्री छगन भुजबळ यांनी जितेंद्र आव्हाडांची पाठराखण केल्याचं समोर आलंय. आव्हाडांची भावना चांगली होती, त्यांनी नंतर माफी देखील मागितली असं म्हणत मंत्री छगन भुजबळ यांनी जितेंद्र आव्हाड यांची पाठराखण केली आहे.
जितेंद्र आव्हाड एका चांगल्या भावनेने तिथे गेले. त्यांची भावना चांगली होती की मनुस्मृती जाळली पाहिजे, त्याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. आणि ते चित्र तिकडे लोकांच्या समोर केलं, काय आहे ते पण पाहिलं नाही त्यांनी, आणि सगळ्यांनी ते तसंच त्याचं अनुकरण केलं. पण त्यांनी जे आहे नंतर माफी सुद्धा मागितली. हा मूळ मुद्दा जो आहे मनुस्मृतीचं जे आहे चंचू प्रवेश नको आहे शिक्षणामध्ये, हा फोकस दूर होईल आणि फक्त तो जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड हे सगळं सुरू होईल.
त्याचबरोबर अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश करण्याचा आमचा विरोध असल्याचं देखील भुजबळ म्हणालेत. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.